कधी पण मेंढी पालनात ना आपण क्वालिटीच्या मागे जर म्हणजे लागायचं असेल तर क- चारा जर आपलं नियोजन बिघडत असेल तर क्वालिटीच्या मागे लागायचं नाही आपल्याला. कारण की क चाराच आपला जर नियोजन सक्सेस नसेल, कुठे नाही कुठेतरी अडथळा येत असेल तर मात्र क्वालिटीच्या मागे लागून काय होतंय की आपण मग त्यांच्यावर जास्त प्रमाणात खर्च, खुराक वगैरे हे देण्याकडं लक्ष जातो. मग सुरुवातीला पहिला आपल्याला क्वालिटी नाही करायचे, तर आपल्याला सर्वात पहिला म्हणजे काय होतंय तर चारा नियोजन करायचं आहे. चाऱ्याचं नियोजन वगैरे करते वेळी जसं सुका घास, मुरघास वगैरे आणि आपला वला चारा वगैरे आहे, हे सर्व नियोजन आपले अगदी सक्सेसमध्ये होत जातात. आता आमच्याकडचा भाग आहे, आमच्याकडच्या भागात आता आम्हाला बघा कसं होतंय की आमच्या इकडच्या भागात आता जास्त पावसामुळे नेपियर वगैरे हा राहतच नाही, म्हणजे कुजूनच जातोय पूर्ण प्रकारे. उन्हाळ्यात ठीकच आहे, पण कसं होतंय की आत्ता जे आपल्याला गरज आहे ही आपले जे चार महिने आहे, चार ते पाच महिने, ह्याच्यात खूप प्रॉब्लेम येतो. मग त्यावेळेला आपल्याला ह्या ज्या मेंढ्यांना क्वालिटी करायचं असेल तर मग सगळ्यात असं म्हणायला लागेल मग दुसरं बाहेरचा खर्च करायला लागेल. त्यासाठी सुरुवातीला आपला पहिला नियोजन म्हणजे आपला चारा नियोजन. जेव्हा चांगला चाऱ्याचं नियोजन आपल्याला अगदी आपल्याला असा विश्वास वाटेल की आता माझा चारा नियोजन एकदम कन्फर्म आहे, जसं सुका चारा, वला चारा वगैरे हे सर्व अगदी व्यवस्थित असेल तर मग मागे आपल्या ह्या क्वालिटीच्या मागे लागलेलं चालतं. आता जसं बघायला गेलं तर आमच्या माझ्या मेंढ्या ज्या आहेत त्या माझ्या मेंढ्या क्वालिटी तर नाही आहेत, पण कसं आहे ना की आता ह्यासाठीच हा आपला जो नेपियर वगैरे हा आपल्याला दिसायला लागला, तर समजायला लागलेला आहे. आता आपल्याला ह्यातनं म्हणजे कळून चुकलेलं आहे की नेपियर आपल्याकडे तर सहसा पावसात तर प्रॉब्लेमच येतो. आता ह्याच्या पुढे कापल्याच्या नंतर अनेक दोन तीन महिने आपले वाया जाणार आहेत, त्याला पूर्ण परत मोठं व्हायला. मग ह्यासाठी हा सर्व तामझाम करण्यात आपले जे मेंढरं आहेत त्यांचा खूप हाल होतोय. आता सुक्या चाऱ्याचा आमचा ठीक आहे, व्यवस्थित होता, मुरघास वगैरे केलेला पण कमी पडलेला आहे. तसंच आता नेक्स्ट टाइम पुढचं जे आमचं आता ह्या मेंढी पालनात पुढे जे पाऊल आम्ही उचलणार आहे त्यावेळेला मात्र आमची मेंढ्या ह्या क्वालिटीज करणार आहोत. कारण की कसं आहे की आम्हाला आता कळून चुकलेलं आहे की आपला मुरघासाचा जो रिझल्ट आहे तो सगळ्यात चांगला आहे. ह्यासाठी आपल्याला पाच ते सहा टन मुरघास पाहिजे. त्यामुळेच काय होतंय की आता हा जो पावसाळ्याचा म्हणजे आमच्यासारखा जर भाग कोणाचा असेल तर मात्र नेपेरच्या मागे न लागता त्याच्याकडे एकच त्यांच्याकडे एकच पर्याय आहे की तो म्हणजे आपल्याला मुरघास करून ठेवणे. आता आम्हाला पण एकच पर्याय आहे, मुरघास करणे. आता उन्हाळा जसं ऊन जसं लागायला सुरुवात केली की आम्ही मका पेरायची सुरुवात करणार आहे आणि मका अशा पद्धतीने हे करणार आहोत की आपल्याला मुरघासाची म्हणजे एक चैनच बनली पाहिजे, स्टॉपच नाही झाला पाहिजे. आपल्याला आता असं मी जशी बोललेली आहे पाच ते सहा टन मुरघास तर स्टोअर करणं खूप गरजेचं आहे आणि जास्तच झाला तर सगळ्यात उत्तम आहे. पण कसं आहे ना की हे जे आपली मेंढरं वगैरे ही सर्वच मेंढरं कुठलीही असू दे क्वालिटीच असतात, पण काय होते आपला चारा नियोजन जो फसतो तिथेच आपली ही जी क्वालिटी आहे ती ढासळते. मग ह्यासाठीच आपल्याला ह्या क्वालिटीच्या मागे न लागता जसं आहे तसं चालवत राहा. फक्त एवढंच आहे की आपण चारा नियोजन कसं बदलता येईल, ह्यांच्यासाठी चारा कसा वेगवेगळा करता येईल. आता नेपियर जो म्हणजे काहींकडे जे कमी पाऊस पडतो, उन्हाचा पट्टा आहे तिकडे नेपियर वगैरे ओके आहे, पण आमच्यासारख्या पट्ट्यात आपल्या ह्या जो पट्टा आहे तसं जर कोणाचा पट्टा असेल तर मात्र त्यांनी मुरघास हा एकमेव पर्याय आहे आणि त्याचा मात्र रिझल्ट खूप चांगला येतो. आता गव्हांचा त्रास जसं बोलायला गेलात की काही लोकांकडे गव्हांचा त्रास असतो, तसं आमच्याकडे पण गव्हांचा त्रास आहे, पण ह्यातनं मात्र काहीतरी पर्याय केला पाहिजे. जसं शॉक सिस्टम वगैरे अशी जी सिस्टम करून मात्र मक्याचा हा नियोजन केलाच पाहिजे. कारण की आपली जर मेंढरं आपल्याला पुढे क्वालिटीची करायची आहे तर मात्र हे त्रास आपल्याला सहन केला पाहिजे आणि जर हा त्रास आता आपण सहन केलेला तर मात्र पुढे जाऊन आपली ही मेंढरं सगळ्यात चांगली क्वालिटीची बनणार आहे. म्हणून प्रत्येकाने हा मात्र सुरुवातीला क्वालिटी क्वालिटी न करता आपला जो चारा नियोजन आहे, आता जसं मुरघास, आता मुरघास जास्त झाला तर एक टाइम मुरघास करा आणि सुका चारा आपला आहेच त्याच्यासोबत. आणि तसंच बोलायला गेलं तर आमच्या इकडे आता उन्हाळ्यात तुती वगैरे खूप चांगल्या प्रकारे फुटते, मग मुरघासासोबत आपल्याला तुती पण देता येते. म्हणून आम्ही आता काय करणार आहे, नेपियर हा विषयच संपवणार आहोत की नेपियर नाहीच पाहिजे. आता नेपियर वगैरे खूप म्हणजे त्रास होतोय की हे चार पाच महिने त्या नेपियरचं आम्हाला काहीच काम येत नाही. त्याच्या पुढे जर त्याला कटिंग केलं तर ते दोन तीन महिने जे आहेत ते वाया जात आहेत. मग ह्याच्यापेक्षा हे टाइमपास करण्यापेक्षा उन्हा ऊन जसा चालू झाला की तसा डायरेक्ट मका पेरायचा आहे आणि मका पेरल्याच्या नंतर आपल्याला त्याचा मुरघास जितका होईल जितका जमेल आपल्याला तितका मुरघास करायचा आहे आणि मुरघासाचा नंतर आपला मेंढरांवर रिझल्ट बघू शकता. प्रत्येकाने बघा, आम्ही तर आम्हाला तर आम्हाला माहीत पडलेलं आहे की मुरघासाचा खूप चांगला रिझल्ट येतो. यासाठी प्रत्येकाने नेपियरच्या मागे न लागता हा मुरघासाचा स्टोअर करून ठेवा आणि मुरघास एकदा केला की मात्र आपल्याला पावसाळ्याचा जो टेन्शन येतो तो कधीच येणार नाही. जी आपली मेंढरांची बॉडी आता ह्या पावसाळ्यात ढासळते, जो पावसाळ्यात आपल्याला त्रास होतो तो मात्र होणार नाही. आणि काहींकडे असं आहे की उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्यांनीही असं स्टोअर करून ठेवला तरी त्यांना उन्हाळ्यात तसा त्रास येणार नाही. कारण की काही लोकांकडे अक्षरशः एप्रिल मार्च एप्रिलकडे खूप काही त्रास येतो, खूप काही प्रॉब्लेम येतात. आणि मुरघासाच्या मागे का लागायचं आपल्याला, की आता जसं आम्ही स्वतः मुरघास वगैरे केलेला आणि ह्याला जसा मुरघास आम्ही देत होतो त्यावेळेला ह्यांची क्वालिटी खूप म्हणजे चांगली होती आणि आता आमचा मुरघास हा संपत आलेला आहे आणि संपत आल्यामुळे आम्हाला थोडंफार का सोडायला लागतंय. तसं बोलायला गेलं जर आता विकत आणायचं तर एक दीड टन लागेलच, पण आता असं झालंय की पाऊस हा संपायला आलेला आहे, त्यामुळे रानात वगैरे सोडायला नंतर काही प्रॉब्लेम नाही. ह्यासाठी आता आम्ही सध्या स्वतःच काही स्वतः आपण स्वतः काय करू शकतो ह्याच्या मागे लागलेला आहे. आणि पाऊस जसं संपेल, फक्त आम्ही वाट बघतोय की पाऊस कधी जातोय आणि गेला की मात्र आमचे मग जे मेहनत करायची सुरुवात करायची आहे, आपल्याला मका वगैरे पेरायचा आहे, त्या मा त्याच्या मार्गावर लागणार आहोत. कारण की आपल्याला मेंढरांसाठी खास म्हणून मुरघास पाहिजे. मुरघास असेल तर कुठलीही मेंढरं असू दे, सगळे चांगले क्वालिटीचे बनतात. त्यासाठी प्रत्येकाने मुरघास हा स्टोअर करून ठेवणं खूपच गरजेचं आहे. आणि आपल्या मेंढरांसाठी ना खरं तर मक्याचाच मुरघास असला का पाहिजे, कारण की नेपियरचा मुरघास वगैरे काय होतंय की खूप नाश करतात, पूर्ण संपवत वगैरे नाहीत. म मक्या जो नेपियरचा मुरघास आहे तो गुरांसाठी वगैरे ठीक आहे, पण आपल्या मेंढरांसाठी खास करून मक्याचाच मुरघास केला पाहिजे. आणि मक्याचा मुरघास हा खूप चांगल्या पद्धतीने खातात आणि खूप चांगला रिझल्ट पण ह्यांचा येतो. त्यामुळे काय होतंय की क्वालिटीच्या मागे नाही लागायचं, तर क्वालिटी ही स्वतः आपण करू शकतो, पण कधी ही जी चाऱ्याची चेन आहे ही तुटली नाही पाहिजे. चाऱ्याची चेन जी आहे ती कंटिन्यू चालतच राहिली पाहिजे, मग मात्र आपली जी मेंढरं आहेत ती क्वालिटीची होणार आहेत. ह्यासाठी प्रत्येकाने मक्याचा जो मुरघास आहे आपल्या मेंढरांसाठी खास करून बनवणे, मी पण बनवणार आहे. आणि आपली नंतर मेंढरं बघू शकता किती चांगल्या क्वालिटीचे होतात, फक्त चाऱ्याची चेन तुटली नाही पाहिजे.